नमस्कार, Yes News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित आबा सरुडकर यांचा विजय निश्चित, आमदार जयंत पाटील. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित आबा सरुडकर यांचा विजय निश्चित असून सत्यजित आबा सरुडकर हे लाखो मतांनी विजयी होतील व हातकणंगले लोकसभा मतदारसंघात विकास कामांचा एक नवा इतिहास रचतील. त्यासाठी सर्वसामान्य मतदार बंधू भगिनींनी सत्यजित आबा सरुडकर यांना प्रचंड मतांनी निवडून द्यावे, असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष जयंत पाटील यांनी कुंभोज, तालुका हातकणंगले येथे झालेल्या सत्यजित आबा सरुडकर यांच्या प्रचार फेरी दरम्यान प्रचार सभेत ते बोलत होते. यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख संजय चौगले, आमदार राजूबाबा आवळे, माजी आमदार सुजित मिणचेकर, माजी आमदार राजू किसन आवळे, बाबासाहेब शिंगे, जिल्हा परिषदेचे माजी शिक्षण सभापती प्रवीण यादव, महाविकास आघाडीचे गटनेते किरण माळी, साताप्पा भवन, बाजीराव पाटील, महेश चव्हाण, डॉक्टर सत्यजित तोरसकर, सदानंद महापूर, धनाजी तिवडे, दावीद घाडगे, ग्रामपंचायतीचे सरपंच जयश्री जाधव, माधवी माळी, माधुरी घोदे, हातकणंगले तालुका काँग्रेसचे अध्यक्ष सविता पाटील, सुरेश भगत, भगवान जाधव, दीपक कोळी, जहांगीर हजरत, अभिजित जाधव तसेच महाविकास आघाडीचे कार्यकर्ते व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Yes News महाराष्ट्रासाठी सचिन लोंढे, हातकणंगले तालुका न्यूज प्रतिनिधी.
विधानसभेचा 10 वर्ष अनुभव असणारा उमेदवार आम्ही यावेळी आपल्याला दिलेला आहे. माझी आपणाला कळकळीची विनंती आहे की अनेक मुद्दे आहेत, सांगून मी तुमचा वेळ घेणार नाही, पण एवढीच माझी विनंती आहे की या निवडणुकीत मागच्या 10 वर्षात दोघांना आपण ट्राय केलं, आता नव्या चेहऱ्याला आपण संधी द्या. मी तुम्हाला विश्वासानं सांगतो की आमचे सत्यजित आबा हे तुम्हा सगळ्या कुंभोजकरांची चांगली सेवा तर करतीलच करतील, पण भविष्यात या लोकसभा मतदारसंघात केंद्र सरकारकडून मोठ्या योजना आणून तुमच्या विकासाला मोठा हातभार लावल्याशिवाय ते राहणार नाही. आज शिवसेना हा एक असा पक्ष आहे जो दिल्लीवाल्यांनी फोडला, पण सत्यजित आबा निष्ठेने उद्धव ठाकरे साहेबांच्यावर राहिले.